आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात राज्य शासनानं SIT स्थापन केली आहे. त्याविरोधात 11 मार्च रोजी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. सकल मराठा समाजाची याबाबत आज महत्त्वपूर्ण बैठक भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीत परभणी जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातील तसंच गावखेड्यातील व शहरातील सकल मराठा समाजातील बांधव उपस्थित होते. या बैठकीत विविध ठराव पारित करण्यात आले आहेत. त्यामध्ये मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात स्थापन केलेल्या SITचा निषेध करण्यात आला असून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्याचं ठरलं आहे. तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक गावातील 2 उमेदवार उभे करण्याचं सर्वानुमते मान्य करण्यात आलं. त्याचबरोबर सर्व नेत्यांना गावबंदी करण्याचं देखील यावेळी ठरवण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलं असून आज दुपारी शनिवार बाजारपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शहर महानगरपालिकेतील निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणेच 100% अनुदान द्यावं, वाढीव GST मिळवण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव मंजूर करण्यात यावा, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे 4 ते 5 महिन्याचे वेतन अदा करण्यात यावं, 7व्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्यात यावी, 7व्या वेतन आयोगानुसार पदोन्नती देण्यात यावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, प्रभारी पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्याच पदावर कायम करून घेण्यात यावं आदी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. आज काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चात महानगरपालिकेचे सर्व विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भैयासाहेब आंबेडकर नगर इथं धम्मदीप रोडे यांच्या उपस्थितीत जयंती कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत संगदीप टोंगराज यांची अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. तसंच उपाध्यक्ष म्हणून अनित कुरवाले, कोषाध्यक्ष नागेश मुळे, सचिव कृष्णा वाकळे, सहसचिव स्वप्नील लाटकर, सल्लागार रितेश आवटे व संघटक म्हणून राहुल रणवीर यांची निवड करण्यात आली. जयंतीच्या निमित्तानं समाज मंदिर इथं विविध कार्यक्रम घेण्यात येणार असून जयंतीमध्ये कसलंही गालबोट लागू नये म्हणून सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन धम्मदीप रोडे यांनी केलं आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क: आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ऑटो संघटना चालक मालक यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात येणार असून त्यानिमित्त आज 5 मार्च रोजी रेल्वे स्टेशन ऑटो स्टँड इथं बैठक संपन्न झाली. यावेळी जयंती महोत्सव समितीच्या अध्यक्षपदी शिवाजी आव्हाड तर उपाध्यक्षपदी इरफान खान यांची निवड करण्यात आली आहे. सल्लागार म्हणून शेख शकील, रावसाहेब गायकवाड, राजू लोकरे, गजानन फुलपगार, सर्जेराव पंडित यांची निवड करण्यात आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था झाली असून महापालिकेचं उदासीन धोरण यासाठी कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. शहरातल्या जिंतूर रोडवर असलेल्या वैकुंठधाम या ठिकाणी कोणतीच सुविधा उपलब्ध नाही. अगदी रात्रीच्या वेळी विद्युत दिवे देखील चालू नसल्यानं अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नागरिकांना टॉर्चच्या प्रकाशाचा सहारा घ्यावा लागतोय. याकडे महापालिका प्रशासनानं लक्ष घालून स्मशानभूमीत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात व या ठिकाणाची स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांकडून होऊ लागली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
समृद्धी बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं आज आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा सत्कार करण्यात आला आहे. समृद्धी महामार्गासाठी संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीचं मूल्यांकन योग्य नसल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. परभणी तालुक्यातल्या 17 गावातील एकही शेतकरी भूसंपादनाला संमती देणार नसल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी सुधीर देशमुख, शिवाजी चोपडे, विठ्ठल धस, तुकाराम वाघमारे, उत्तम कासगुंडे, माणिक देशमुख, प्रभाकर राऊत, शरद कासगुंडे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या माळसोन्ना इथं तहसीलदारांच्या उपस्थितीत महसूलचं शिबिर संपन्न झालं. विमुक्त जाती भटक्या जमातींना तत्परतेनं सेवा मिळाव्यात यासाठी आज या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला तहसीलदार संदीप राजापुरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाजिद अली, मंडळ अधिकारी पकवाने, ग्रामसेविका पुष्पा काळे, तलाठी बालाजी बिडगर, अनिकेत गिरी, बाबा शिंदे यांची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
जिल्ह्यात इयत्ता 12वीची वार्षिक परीक्षा सुरू असून सकाळच्या सत्रात इयत्ता 12वीच्या 67 केंद्रांपैकी 32 केंद्रांवर आज सहकार या विषयाचा पेपर पार पडला. इयत्ता 12वीच्या सहकार विषयाच्या परीक्षेला एकूण 1121 विद्यार्थ्यांपैकी 1069 विद्यार्थी उपस्थित होते, तर 52 विद्यार्थी अनुपस्थित राहिले.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत अर्ज स्वीकारण्यासाठी आता 31 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अद्याप अर्ज सादर न केलेल्या विद्यार्थ्यांनी 31 मार्चपर्यंत कार्यालयीन वेळेत परभणी महानगरपालिका व महापालिका हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरामधील महाविद्यालयात प्रवेशित विद्यार्थ्यांनी या कार्यालयात तसंच तालुका स्तरावरील अर्ज संबंधित वसतिगृहाचे गृहपाल यांच्याकडे सादर करावं, असं आवाहन सहाय्यक आयुक्त गीता गुटे यांनी केलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
पाथरी रोडवरील जिजाऊ ITI Parbhani इथं ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाच्या वतीनं दर महिन्यात घेण्यात येणाऱ्या स्किल कट्टा या कार्यक्रमांतर्गत मार्च महिन्याचा स्किल कट्टा आज घेण्यात आला. या स्किल कट्ट्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील नामांकित असलेल्या धूत ट्रान्समिशन प्रायव्हेट लिमिटेड येथील श्याम राऊत यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ITIचे प्राचार्य तरवटे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून ITIचे गटनिदेशक जाधव हे उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Swiss academy English school Parbhani यांच्या वतीने आयोजित वोयाज ऑफ the explorers या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात गांधी विद्यालय एकतानगरचा विद्यार्थी संस्कार संतोष देशमुख यानं 6वी ते 9वी गटातून सर्वप्रथम क्रमांक पटकावला आहे. या प्रथम पारितोषिकमध्ये 3500 रुपये रोख, ट्रॉफी व प्रमाणपत्र असं स्वरूप आहे. सीमेवरील लंडमाईनमुळं आपले जवान शहीद होण्यापासून वाचण्यासाठी बहुउपयोगी मॉडेल संस्कारने तयार केलं होतं. त्याला यामध्ये गांधी विद्यालय एकतानगर येथील विज्ञान शिक्षक मिलिंद बगाटे यांचं मार्गदर्शन लाभलं. काही दिवसापूर्वी संस्कारनं हिंगोली जिल्हा विज्ञान प्रदर्शनात सर्वप्रथम क्रमांक मिळवला होता. त्यामध्येही संस्कारला 5000 रुपयाचं पारितोषिक आणि ट्रॉफी मिळाली होती. संस्कारच्या या यशाबद्दल त्यांच्या पालकांनी आनंद व्यक्त केला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीनं गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या संकल्पनेतून 870 बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संचाचं वाटप आमदार गुट्टे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. गंगाखेड शहरातील लोकनेते गोपीनाथराव मुंडे अन्नछत्रालय इथं आयोजित या कार्यक्रमात बांधकाम कामगारांनी आमदार गुट्टे यांचा सत्कार केला. याप्रसंगी बांधकाम कामगारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, साहेबराव भोसले, हनुमंत मुंडे, स्वप्नील कांबळे, माणिक आळसे, राधाकिशन शिंदे, उद्धव शिंदे, अरुण सानप, गोविंद सानप, सचिन नावेकर, पिराजी कांबळे यांची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील निम्नस्तर कृषी शिक्षण विद्याशाखेच्या वतीनं मराठवाडा विभागातील संलग्न कृषी तंत्र विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या 2 दिवसीय प्रशिक्षण संपन्न झालं. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Uday Khodke, doctor Jagdish Jahagirdar, doctor Dharmaraj Gokhale, doctor Devraj Devsarkar, Purbha Kale, Pravin Nirwal, doctor Syed Ismail आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.